बापरे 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 बापरे, कुठे गेलता? दलेच नाही दाखवलं, दलेच घेतलं.
हे वरचा टॉप आहे हा, मागून असा आहे. तिला ना खूप दिवसापासून घागरा पाहिजे होता, मग घागरा टाईपमध्ये हे मागवला मी. आणि ती दुसऱ्यांचं काय बघते ना तेव्हा तिला पण तसंच हवं असं वाटतं, त्याच्यामुळे मग हे मागवलं तिला. कसं वाटतंय? मला पण छान दिसतंय. त्यानंतर हे स्कर्ट आहे त्याच्यावर, हा स्कर्ट आहे, स्कर्ट आणि हा टॉप दोन्ही आहे, असं छान आहे. तर हे आम्हाला पडला 770 रुपयामध्ये पडला, पण एवढ्या पैशाच्या मानाने एवढा काही खास नाही. आपण जर दुकानात जाऊन घेतलं तर आपण हातामध्ये कपडा घेऊन चेक करून घेतो आणि त्यानंतर ना ते आवडलं नसेल तर आपण दुसरे दुसरे टाकायला लावतो, किती टाकायला लावतो बरं. आणि हे तर ऑर्डर केलं की आलं की झालं, ठेवून दिलं. हे पण रिटर्न करू वाटत होतं, पण पैसे काही मला भेटणार नव्हते त्याचे, कारण ते फ्लिपकार्टमध्येच जाणार होते. फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला आणि हे रिटर्न केलं तरी मला त्या पैशामध्ये काही ना काहीतरी घ्यावंच लागणार होतं, त्याच्यामुळे मग ड्रेसेस घेऊन टाकला मी. तर असो, तर <clears throat> आज बनवायचे शेवभाजी आणि हा कालचा व्हिडिओ आणि हा आजचा व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ एकदाच शेअर करते मी. तर आता परत 5 वाजले आजचे, पण ते कालचा व्हिडिओ तो वेगळा आहे. कालचा म्हणजे 2 दिवसाचा. आज सोमवार आहे. रविवारी शूट नव्हता केला, शनिवारी पण नव्हता केला, शुक्रवारी शूट केलेला. तर तो व्हिडिओ आज मी शेअर करते सोमवारी. तर ते आणि हे दोन्ही मिळून मी शूट करते, तर तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही असंच कनेक्ट राहा. आणि शेवभाजीची भाजी बनवणार आहे मी, आणि ती कशी बनवणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करतेच. चला असंच ब्लॉगला कनेक्ट राहा. हॅलो हाय, कशात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आत्ता वाजलेले आहेत 5 आणि स्वयंपाकाच्या तयारीला घेतलेलंच आहे मी. तर इथं चिकन वगैरे धुवून ठेवलं आहे. तर आज चिकनची भाजी आणि सोबतच चिकन 65 बनवायचं आहे आहोसाठी, त्याच्यामुळं ते बनवायला घेतले. आणि चिकन 65 ना मी फर्स्ट टाईमच बनवते, याआधी मी कधीच कधीच बनवली नाही आणि ट्रायसुद्धा केली नाही. फर्स्ट टाईम ट्राय पण करते आणि तुमच्यासोबत शेअर पण करते. आणि चिकन वगैरे आम्ही तिघं पण खात नाही, फक्त मिस्टरांसाठीच बनवते. तर असं चला बघूया चिकन 65ची रेसिपी मी कशी बनवते, तसं मी याआधी खात होते, पण आता मी चिकन खायचं सोडून दिले, कारण मला ते आवडत ना चालाय म्हणून. तर असो, चला बघूया. साठी चिकन काढलं आहे साईडला आणि इथं नरम नरम ते चिकन 65 बनवण्यासाठी काढले, धुवून घेतलं याला. तर स्टार्ट करूया आपण.
तर इथे चिकन मस्त धुवून घेतलं, त्यानंतर 1 चमचा मीठ टाकलं, त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि ही पेस्ट मी दुकानाहूनच आणलेली आहे, माझ्याकडे घरी नव्हतं त्याच्यामुळे मी बाहेरूनच आणलं. आणि दहीसुद्धा माझ्याकडे नव्हतं त्याच्यामुळे तेही मी बाहेरून आणलं आणि 2 चमचे मी दही टाकलं आणि मस्त असं मिक्स करून झाकून ठेवलं. 10 ते 15 मिनटं ह्याला आपल्याला ठेवायचं आहे. तर तोपर्यंत इथं मी भाजीचं सामान बनवायला घेतलं, भाजी पण बनवायची त्याच्यामुळं. तर सगळ्यात आधी खोबरं आणि कांदा भाजून घेतला लालसर होईपर्यंत आणि लगेच मिक्सरला वाटून पण घेतला. आणि त्यानंतर इथं आपल्याला याला 10 ते 15 मिनटं होऊ दिले आणि त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, हळद आणि धने पावडर होतं तर ते टाकलं. त्यानंतर 1 चमचा कॉर्नफ्लावर, 2 चमचे मैदा टाकून मस्त असं मिक्स करून घेतलं होतं. आणि त्यानंतर याच्यामध्ये एक अंड पण टाकलेलं मी फोडून याच्यात आणि मस्त असं मिक्स करून याला परत आपल्याला अर्धा 15 ते 10 मिनटं याला परत ठेवायचे. जास्त वेळ पण ठेवू शकतो, पण माझ्याकडे जास्त टाईम नसतो ह्या टायमाला, त्याच्यामुळे मी 10 ते 15 मिनटं ठेवणार आहे. तर मस्त असं झाकून ठेवलं. आणि हे आमच्या घरी कोणीच नाही खाते, फक्त मिस्टर एवढेच खातात आणि त्यांच्यासाठीच हे एवढा घाटमेळ चालू आहे. मुलंही खात नाहीत आणि त्यांना काहीच आवडत नाही. तर इथं मस्त असं 10-15 मिनटं झाल्याच्या नंतर एक एक असं सोडले आणि तळून घेतले, मस्त असे झाले होते. आम्ही पहिलं खायचो, पण आता काय माहिती काय झालं तर खाऊच नाही वाटत आहे, त्याच्यामुळं खायचं सोडूनच दिलं ते. तर इथं मी मस्त 65 तळून घेतले. त्यानंतर इथं लगेच भाजी बनवायला घेतलं. तर सगळ्यात आधी इथं बारीक ठेचलेला लसूण, 1 टमॅटो आणि जे वाटण बनवलं होतं ते वाटण टाकलं. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून मस्त फ्राय करून घेतलं होतं. आणि माझ्याकडे आता ह्या भाजीसाठी एकही मसाला नव्हता, जे होतं ते मी 65ला टाकून दिलं आणि याच्यात काहीच नव्हतं. तर 2 चमचे लाल तिखट, थोडीशी हळद टाकून मस्त फ्राय करून घेतलं. त्यानंतर जे मसाला वाटला होता त्यानेच मिक्सरच्या भांड्यानेच याच्यात पाणी टाकलं आणि स्वराजच्या पप्पापुरतीच भाजी केली.
तर कालचंच राहिलेला व्हिडिओ मी आज पूर्ण करते, कारण काल शूट अर्धाच केला आणि त्यानंतर केलाच नाही.
चलो.
पण चिकन 65ची रेसिपी पूर्ण शूट झाली होती आणि त्यानंतरचं मग मी शूटच केलं नाही. तर आज काय झालं त्याचं ते सांगते आणि आहुलला आवडले का नाही ते पण सांगते. तर त्यांना खूप जास्त आवडले आणि फर्स्ट टाईमच बनवले होते आणि खूप कमी मसाल्यामध्ये बनवले होते, तर त्यांना ते पण आवडले. आणि चिकनची भाजी ती तर एक नंबर झाली होती. आणि मी फक्त लाल मिरची आणि हळद आणि मीठच एवढंच टाकलं होतं आणि खोबरं ते तर सगळे टाकतात, पण मसाले सगळेजण खूप जास्त प्रमाणात वापरतात, पण मी कुठलाही मसाला न वापरता मी ती भाजी केली होती आणि त्यांना प्रचंड आवडली. आणि हे खरं खोटं नाही सांगत आहे, खरं खरं ते सांगते मी, कारण डब्बा मी दिला होता तेव्हा त्यांनी फोन करून मला सांगितलं खूप छान झाली आहे. तर असं तर मस्त झालं होतं जेवण. आणि त्यानंतर ना सानूचं एक पार्सल आलं होतं, ते पण तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, तर म्हटलं चला आज दाखवूया. तिचा लवकरच बड्डे येतोय, तर त्याच्यासाठी मी तिचा एक ड्रेस ऑनलाईन मागवला होता, तर तेच आलं आहे. तर तेच आज तुमच्यासोबत शेअर करते, कसं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बघूया. ते वरचा टॉप आहे हा, मागून असा आहे. तिला ना खूप दिवसापासून घागरा पाहिजे होता, मग घागरा टाईपमध्ये हे मागवला मी. आणि ती दुसऱ्यांचं काय बघते ना, तेव्हा तिला पण तसंच हवंसं वाटतं, त्याच्यामुळे मग हे मागवलं तिला. कसं वाटतंय मला पण छान दिसतंय. त्यानंतर हे स्कर्ट आहे त्याच्यावर, हा स्कर्ट आहे, स्कर्ट आणि हा टॉप दोन्ही आहे, असं छान आहे. तर हे आम्हाला पडला 770 रुपयामध्ये पडला, पण एवढ्या पैशाच्या मानाने एवढा काही खास नाही. आपण जर दुकानात जाऊन घेतलं तर आपण हातामध्ये कपडा घेऊन चेक करून घेतो आणि त्यानंतर ना ते आवडलं नसेल तर आपण दुसरे दुसरे टाकायला लावतो, किती टाकायला लावतो बरं. आणि हे तर ऑर्डर केलं की आलं की झालं, ठेवून दिलं. हे पण रिटर्न करू वाटत होतं, पण पैसे काही मला भेटणार नव्हते त्याचे, कारण ते फ्लिपकार्टमध्येच जाणार होते. फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला आहे आणि हे रिटर्न केलं तरी मला या त्या पैशामध्ये काही ना काहीतरी घ्यावंच लागणार होतं, त्याच्यामुळे मग ड्रेसेस घेऊन टाकला मी. तर असो, तर <clears throat> आज बनवायचे शेवभाजी. आणि हा कालचा व्हिडिओ आणि हा आजचा व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ एकदाच शेअर करते मी. तर आता परत 5 वाजले आजचे, पण ते कालचा व्हिडिओ तो वेगळा आहे. कालचा म्हणजे 2 दिवसाचा. आज सोमवार आहे. रविवारी शूट नव्हता केला, शनिवारी पण नव्हता केला, शुक्रवारी शूट केलेला. तर तो व्हिडिओ आज मी शेअर करते सोमवारी. तर ते आणि हे दोन्ही मिळून मी शूट करते, तर तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही असंच कनेक्ट राहा. आणि शेवभाजीची भाजी बनवणार आहे मी, आणि ती कशी बनवणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करतेच. चला असंच ब्लॉगला कनेक्ट राहा.
काल रात्रीपासून ना खूप जोराचा पाऊस होतोय आणि ना इथं खूप जास्त पाणी साचतंय. मी आत्ताच पाणी काढलंय आणि आता परत स्वराज पाणी काढायला निघालाय. नको काढू, थंडी वाजेल. हे मधात खूप जास्त पाणी येते इथून आतमध्ये. सारखं सारखं पाणी काढायला पण नाही जमत आहे, कारण थंड एवढं लागते ना. दिवसभर पाऊसच येते, आता सुद्धा भुरभुरी चालूच आहे. चला मस्त चाय गरमागरम करून पिऊया. चाय प्यायची का रे? खरं सांग, किती पसारा काढलाय रे तुम्ही? किती पसारा?
मस्त गुळाची चाय बनवली आणि आम्ही प्यायला घेतली. आणि त्यानंतर कांदा आणि खोबरं भाजून घेतलं आणि मिक्सरला वाटायला घेतलं. तेवढ्यात सानूनं माझ्या मिक्सरमधलं सगळं सांडवून दिलं होतं आणि रडायला लागली बघा.
काय झालं?
पप्पा आल्या आल्या रडायला चालू केली तिनं. कोणी मारले?
सांगितलं होतं मिक्सरमधलं.
स्पीकर. मी इथं मिक्सर लावलाय, मसाला जरा फिरत नव्हता म्हणून थोडं पाणी टाकायला, पाणी घ्यायला गेले मिक्सरचं झाकण काढून. पाणी टाकायचं म्हणलं की ना मिक्सर चालू केली डायरेक्ट, सगळ्या घरानं उडलं. आईला मारलं नाही तरी पण रडायला लागली ही. बरं ना, नाही ग माझी बाई ती.
बसायचं कोणी शिकवलं? बसायचं कोणी शिकवलं? चल, काय झालं? आजा. बापले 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 बापले, कुठे गेलता? दलेच नाही दाखवलं? दलेच घेतलं? हा? शंभूला यायला लागलाय दल्ले. काय झालं मग सांग.
तर पप्पा आल्या आल्या सानूनी तर खूप जोराचं रडायला चालू केलं. म्हटलं आता हे दोघाचं असंच चालू राहणार आहे, आपण आपली भाजी करून घेऊया, कारण जास्त टाईम नाही त्याच्यामुळे. तर इथं सगळ्यात आधी तेल टाकलं, त्यानंतर वाटलेला लसूण आणि जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट टाकली. आणि ही पेस्ट मला ना डबल बनवावं लागली, कारण सानूनं ना मिक्सर फिरवलं त्याच्यामुळे पूर्ण घरानं मसाला सांडला होता आणि मला परत मसाला बनवावा लागला. तर ते मसाला मी परत याच्यात टाकला बनवून. आणि त्यानंतर 2 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे धने पावडर, थोडीशी हळद टाकून मस्त असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट टाकलं. माझं जास्त लाल तिखट नाही त्याच्यामुळे 2 चमचे टाकलं. त्यानंतर शेवभाजी मसाला होता ते टाकला आणि हवं तेवढं पाणी टाकून मस्त अशी एक उकळी यायला ठेवलं होतं. तेवढ्यात स्वराजच्या पप्पांनी ना येताना हे फणसाचे काप आणले होते, ते मला खूप जास्त आवडतात त्याच्यामुळं. आणि इकडं उकळी पण फुटली होती, तर इथं मस्त अशी शेव टाकून घेतली. त्यानंतर मस्त अशा तांदळाच्या भाकरी बनवल्या होत्या सोबत आणि मस्त शेवची भाजी अशी रेडी झाली होती आणि डबा पण पॅक करायचा होता आणि भाकरी साईडला ठेवल्या आणि डबा पॅक करायला घेतला. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.